Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to our channel. So guys, आज छान तयारी वगैरे केलेली आहे आम्ही दोघांनी. बघा, हा प्रतीक कसा दिसतोय. मी पण छान मी पण छान न्यू ड्रेस घातलेला आहे आणि आम्ही दोघं जण आता एका स्पेशल ठिकाणी जातो आहोत.
अरे वरचं दाखव, खालचं काय दाखव.
सांगू नका जरा कुठं चाललंय.
हा, सांगायला काहीच हरकत नाही.
ठीक आहे. सो आता माझी एक नवीन फ्रेंड झाली आहे. ॲक्च्युली ती एक सबस्क्रायबर होती आणि तिने माझ्याशी इंस्टाग्रामवरती बोललो होतो आम्ही, छान आता गप्पा मारायला लागलो, फ्रेंड झाली आहे मस्त. तर तिने मला तिच्या घरी इन्व्हाइट केलं आहे.
सबस्क्रायबर आहे.
आहे मग मी काय बोलली?
होती.
ओके ओके आहे आहे, सॉरी. सो आता आम्ही तिच्या घरी जातो आहोत. आज तिच्या घरी मंगळागौर होती आणि सकाळी मी जाऊ शकले नाही, कारण तो खूप दूर होतं, दीड तास लागणार आहे, सव्वा तास दीड तास, आणि मला अजून जास्त पुणे माहिती नाही आहे.
आणि ही जळगावची, हिला पुण्याचं काय माहिती नाही, हिला एकटं सोडू नाही शकत मी. आता परत परत याय- येणार की नाही माहिती नाही.
आणि तिने ह्यालाही बोलवलेलं आहे. तो म्हटलं ठीक आहे संध्याकाळी येऊयात म्हटलं. आणि काय हां हां करतोय.
<laughs>
सो we R excited. चलो तिच्या घरी जाऊयात.
चला.
सो गाईज, आम्ही ना आता कारमध्ये बसलोय, ट्रॅफिकमध्ये अडकलोय. पण मी जिच्या घरी जाणार आहे ना धनश्री, तिचा मला दोन तीन वेळा मेसेज आला का गं येते का नाही. सकाळी सकाळी परत आज रिमाइंडरचा कॉल. मी ॲक्च्युली आईंना सांगून दिलेलं होतं की मी जाते म्हणून, माझ्या आईलाही सांगितलं मी जाते म्हणून. पण आज सकाळी तिचा रिमाइंडरचा कॉल, तिची पूजा झाली आणि लगेच मला कॉल आला होता की का गं निघा येते ना म्हणे तू, फॉर रिमाइंडर कॉल केला. म्हटलं हो येते येते. संध्याकाळी पाचला परत मेसेज आणि काय म्हणता मॅप वगैरे पाठवलं होतं. आता परत निघाली का गं, they are waiting. म्हणजे तिने सासू सासऱ्यांना पण सांगून ठेवलंय, आई बाप्पांना पण सांगून ठेवलंय की येणार आहे येणार आहे, मजा येणार आहे आज.
नक्कीच. एवढे एवढा ती वाट बघते तुमची यायची.
तेच एक्सायटेड. पन्नास मिनिटं पण अजून. सो गाईज, आम्ही पोहोचलेलो आहे, वाकडला आलेलो आहे, वाकड. आणि पार्किंग जवळ उभं आहे, तिचे मिस्टर आलेले आहेत, गाडी पार्क करताय. Excited to meet her.
हा बोली म्हणत होते व्हिडिओ करू का, मला व्हिडिओमुळेच भेटलंय.
Hello,
finally भेट झाली.
finally भेट झाली खरंच.
फायनली भेट झाली.
कसं वाटतं इन पर्सन बघायला?
अहो किती दिवस झाले चाललं होतं भेटायचं भेटायचं, त्यापेक्षा जाऊ दे घरीच भेट झाली चांगलं.
खूप दिवस झाले चालू.
माझी वहिनी माझ्या पण ती तशीच असली.
ते खाली जे अंघोळ घातली असते.
हा
तुझ्या तुझ्या वहिनीला वहिनीचे पण ब्लॉग्स पाहिले.
हे महादेव त्यांनी त्याला काळं करून एक म्हणजे काय म्हणतात ते काजळी लावून, हा एक्झॅक्टली
काजळी.
हम्म.
मस्त केलं. आम ते पेला उलटा ठेवून आम्ही पण हेच करणार आहे, काजळी हेच करतात आपण ना.
अच्छा. ते आपल्या तिकडे करतातच जनरल. मस्त वाटलं मला भेटून.
हो मलाही खरंच. आता तुम्ही सगळे आमच्या घरी यायचं.
हा. या तुम्ही दोघं जण इकडे बसा.
तुम्ही एवढं एवढं कशासाठी घेतलं ग?
अगं नाही, आपलं समजूनच घेतलं ना.
नाही ठीक आहे पण हा हा
मंगळागौरीचं मंगळागौरीचं निमित्त.
Thank you.
Dress आहे.
हो हो
देतो का त्यांना?
दे ना.
मस्त वाटलं पण आम्हाला तुमच्याकडे येऊन. तुम्ही तुम्ही आमच्या घरी या खरंच.
आम्हाला पण खूप आनंद झाला.
Thank you.
नक्की.
तुम्ही सगळेजण आमच्या घरी या, आई बाबांची पण भेट होईल तुला.
हो.
हो.
मला तरी म्हटलं गाडी चालवताना मला लाईट का दिसते, पण जेव्हा
लाईट मी चालू केलाय. ओके ठीक आहे. सो गाईज आम्ही छान भेटून आलो. पहिले काच लावते ना तर आवाज येणार नाही. धनश्रीला भेटलो, तिच्या नवऱ्याला, त्याचं नाव आहे अनिकेत, त्यालाही भेटलो. मस्त वाटलं. प्रतीक सांगेल पहिले, मम्मी सांगेल. प्रतीक कसं वाटलं?
आता मी गाडी चालवतोय, जास्त मी बोलू नाही शकणार, पण मला खूप छान पण मला खूप छान वाटलं की दोघंही धनश्री आणि अनिकेत खूप छान आहेत, खूप मनमिळाऊ आहेत.
अरे तू समोर बघ आणि बोल.
आम्हाला पण त्यांच्याबरोबर खूप छान वाटलं. वेल स्पेंड डे झाला आजचा. म्हणजे आज एवढं मी काम करून दमलो होतो, पण त्यांच्याबरोबर भेटून मला असं वाटलंच नाही की मी आज दमलेलो आहे.
आणि
सो एवढ्या लांब येऊन मला खूप छान वाटलं.
आता मी सांगते माझा एक्सपिरियन्स. मला पण खूप छान वाटलं.
तुझा मोबाईल फक्त वर घे, मला आरसा नाही दिसत.
ओके आता बस
अरे वर घे. हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, खाली खाली घे.
असं बरं असं.
हा,
ओके मला पण खूप छान वाटलं आणि आमचे सूर जुळले. म्हणजे मी आणि ती आम्ही मॅच करत होतो, हा आणि अनिकेत मॅच करत होते. त्यांचे वाईब्स म्हणजे खूप छान. आम्ही गप्पा मारल्या. इव्हन आमचं पुढचं प्लॅनिंग झालं की आपण फिरायला सोबत जाऊ, जाऊ आपण विकेंड टाइम स्पेंड करत जाऊ. खूप एकदम मस्त होतं. असं वाटलंच नाही की आम्ही पहिल्यांदा आणि खरं सांगायचं अनोळखी घरात जातो.
आम्ही पहिल्यांदा भेटलो असं वाटलंच नाही.
नाही, तिथे गेल्यावर सगळं ओळखीचं वाटत होतं. त्याचे आई बाबा पण होते आणि अनिकेतचे आई बाबा पण होते.
आपण पहिल्यांदा गेलो होतो त्यांच्या घरी,
पहिल्यांदाच गेलो प्रतीक, नको.
मला वाटत नाही.
<laughs> मस्त मस्त वाटलं.
नाही म्हणजे खूप छान वाटलं असं.
गुड. चांगले सगळे चांगले लोक होते. आणि आमचं पण आता कसं ना, आम्ही आमचं आम्ही सगळे एजला सोबत आहे चारही जण. नंतर आमचं लग्नही जवळपास सारखं.
लग्न म्हणजे दोन तीन दिवसच्या अंतराने झालंय आमचं.
माझं लग्न झालं सत्तावीस नोव्हेंबर आमचं आणि त्यांचं झालं चोवीस नोव्हेंबर. एकाच वर्षात दोन दिवसाचा तीन दिवसाचा गॅप झालं. त्यामुळे आमचं सगळं असं सेम रुटीनला चाललंय. नवीन त्यांचं पण नवीन घर आहे, नवीन संसार, सगळं असंच चाललंय आमचं.
आणि ते पण आय टी मध्ये, मी I T मध्ये, त्यामुळे आमचं I T मुळे जुळलं.
हा
हीच फक्त एकटी पडली.
पण मी मला काही असं एकटं वाटलं नाही. मी सगळं मॅच करत होते, कारण तुझ्यामुळे रोज रोज तेच ते शब्द ऐकून मला कळत होतं की काय बोलतोय.
हो या या बघ, म्हणजे मी किती शिकवलंय तुला.
ते ते नाही क्रेडिट देणार, लगेच इकडे तिकडे, लगेच इकडे तिकडे.
Forget it, forget it.
हा, ते नाही क्रेडिट देणार तुम्हाला.
ते काय देऊ मी तुला? ते ऐकून ऐकून मला बोर होत होतं, पण आता इथे ते बोरिंगचं कामात आलं, फक्त एवढंच आहे.
बघा बघा, तुमच्या समोर हिने शब्द फिरवले, बघा लाईव्ह शब्द फिरवले त्या बाईने.
<laughs> हा ठीक आहे, चलो चलो आता घरी जातो आहोत. किती वाजले आता? पावणे दहा वाजलेले होते तेव्हा आम्ही तिथून निघालो होतो. सव्वा आठला पोचलो, पावणे दहा म्हणजे जवळपास दीड तास थांबलो रे प्रतीक आपण.
हो, पण टाइम कसा गेला काहीच कळलं नाही.
टाइम कस टाइम कसा गेला काहीच कळलं नाही. सेम बोललो आपण, छान मजा आली. तो आता घरी जातोय जरा, उद्या सकाळी साडेपाचला उठायचंय मॉर्निंग.
<laughs> साडे ही बाई साडेपाचला उठणार म्हणजे गजर असतो साडेचार पासनं, मी उठतो साडेचारला, ही नाही उठत. पण एक एक मात्र आहे, हा
तो जो आपला जो टॉपिक आहे ना छेडणारा, तो आपण नंतर छेडूयात.
हा, कारण त्याला खूप वेळ लागणार आहे, एवढ्या इझिली नाही संपणार आहे.
हा, तो नंतर छेडूयात, तो नंतर छेडू.
हा.
ओके, आता महत्वाचं मुद्दा बोलू दे. झालंय, चल चल आता घरी जाते, बाय बाय.